नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, युद्ध हे नेहमी शत्रूच्या प्रदेशात लढलं गेलं पाहिजे आणि असं युद्ध जे शत्रूच्या प्रदेशात लढ लढलं जातं त्यामुळे शत्रूला दुसरा मोर्चा उघडण्या उघडण्यास वेळ मिळत नाही आणि सगळ्यात नुकसान मोठं हे शत्रूच्या प्रदेशात होतं. याला युद्धशास्त्राचा नियम म्हणतात. युद्ध असो किंवा निवडणूक असो, नियम हे सगळे सारखे असतात. आणि महाराष्ट्रात जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये याच नियमांचा अवलंब भारतीय जनता पक्षाने अगदी खुबीने केल्याचं दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष यांनी रणनीती आखली आणि त्या रणनीतीनुसार महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक लढली गेली. विरोधक मात्र गाफील राहिले आणि त्यांना शेवटपर्यंत ही रणनीती कळलीच नाही. आणि अशी जर एकंदरीत परिस्थिती असेल तर मित्रांनो, या निवडणुकीचा निकाल काय लागणार याचा अंदाज तुम्हीच बाळगा. आता ही जी निवडणूक झालेली आहे लोकसभेची, त्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान किंवा आता निवडणूक संपली असताना फार मोठमोठे दावे विरोधकांकडून केले जातात. उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey तर म्हणतायत की आम्ही महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकू. काँग्रेस सांगते की आम्ही सेहेचाळीस जागा जिंकू, तर sharadpawar म्हणतायत की आम्हाला पस्तीस जागा मिळतील. पण मित्रांनो, हे जे त्यांचे दावे आहेत ते दावे कोणत्या रणनीतीच्या आधारे किंवा त्याचं कारण काय हे मात्र ते सांगत नाहीयेत. तर दुसऱ्या बाजूला ही निवडणूक परफेक्ट प्लॅनिंगने रणनीती आखून लढली गेली, तो भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजप मात्र असे कोणते मोठे दावे करत नाहीये. आणि हे या निवडणुकीच्या निकालाचं निर्देशक आहे. ही निवडणूक लागू होणार किंवा लागणार, निवडणुकीची तारीख डिक्लेअर होणार त्याच्या सहा ते महिने अगोदर, सहा ते सात महिने अगोदर अर्थातच भाजपने रणनीती आखायला सुरुवात केली होती. अब की बार अठ्ठेचाळीस पार अशी घोषणा त्यावेळेस भाजपने दिली होती आणि केवळ घोषणा नाही तर त्या दृष्टीने प्रयत्नही सुरू झाले.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना बारामती किंवा महाराष्ट्राचे प्रभारी नेमण्यात आले आणि त्यांनी पहिल्यांदा बारामतीचा दौरा केला. त्यानंतर मित्रांनो, भाजपचे अनेक नेते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यापासून अनेक नेते हे वारंवार बारामती मतदारसंघात जाऊन भाजपच्या प्रचाराचं काम करत होते. त्यावेळेस निवडणुका लागल्या देखील नव्हत्या आणि मीडियाकडून किंवा विरोधकांकडून मात्र त्याची खिल्ली उडवली जात होती. इथे स्पष्ट रणनीती होती की हे जे निवडणूक नावाचं युद्ध आहे हे युद्ध यावेळेस बारामतीत लढायचं, शरद पवारांच्या टेरिटोरीमध्ये लढायचं, म्हणजे शरद पवारांना इतर मोर्चावर जाता येणार नाही आणि sharadpawar हे बारामतीमध्ये लॉक होतील, ही त्यामागची रणनीती होती. पण ती रणनीती समजायला खूप उशीर झाला. भाजपने नेमकं तेच केलं आणि तेव्हापासून महाराष्ट्र भाजपचे नेते पिंजून काढत होते. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू होत्या, जनतेला भेटणं सुरू होतं आणि हे सगळं होत असताना लक्ष एकच होतं की जी आखलेली रणनीती आहे त्यावर हुकूम काम करायचं आणि भाजपला यावेळेस जास्तीत जास्त जागा कशा मिळतील हे बघायचं. अर्थात भाजप सोबत दोन मित्र पक्ष होते, एकतर शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. निवडणूक वा तिकीट वाटपात घोळ होणार, तो लांबला जाणार हे स्वाभाविक होतं, कारण तीन विचारांची माणसं एकत्र आल्यावर एक विचार होत नाही आणि हे भाजपच्या नेतृत्वाने जाणलं होतं, मानलं होतं आणि त्यामुळे निवडणूक तिकीट वाटपाबाबत विलंब होत होता, पण त्याचा कुठेही असंतोष निर्माण होणार नाही हे भाजपच्या नेतृत्वाकडून बघितलं गेलं. आपले मित्र पक्ष शिंदेची शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना त्यांच्या प्रमाणे संधी मिळेल हे बघितलं गेलं, पण त्याचबरोबर जिंकणाऱ्या ज्या जागांवर भाजप उमेदवार उभा राहील हेही पाहिलं गेलं. अशा परफेक्ट प्लॅनिंगने ही रणनीती आखली गेली आणि ज्या वेळेस प्रत्यक्ष निवडणुकीचा प्रचार सुरू झाला त्यावेळेस त्याची फळं स्पष्ट दिसायला लागली.
बारामतीमध्ये sharadpawar अडकले, ते बाहेर तिथून पडेनासे झाले आणि अन्य मोर्चावर त्यांनी आपले ज्युनियर शिलेदार पाठवले, ज्याचा फारसा काही उपयोग झाला नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर मुंबई ठाणे परिसर जो उबाठाचा बालेकिल्ला मानला जातो तिथेही उबाठा अक्षरशः हतबल झालेले दिसले, कारण विरोधकांकडे कुठलीही रणनीती नव्हती, कुठलीही रणनीती नव्हती, प्रचार सभेत मांडण्याचे मुद्दे नव्हते आणि एकच खोके पाठीत खंजीर हेच सातत्याने सुरू होतं, जे ऐकून ऐकून लोकांना कंटाळा आला होता. आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो, समोरच्या वक्त्यालाही कळत होतं आपण आपण खोके बोलतोय, खंजीर बोलतोय, तर प्रतिसाद मिळत नाहीये. आणि मग प्रतिसाद मिळवण्यासाठी राष्ट्रविघातक मुद्द्यांनाही त्यांनी स्थान दिलं. हे खेदाने म्हणावं लागेल, पण स्थान दिलं. आणि मग देशाची प्रगती, देशहित, विकास याच्यावर टीका करेपर्यंत या नेत्यांची मजल गेली आणि इथे ते फसले मित्र, इथे ते फसले. शत्रूला चुका करायला द्यायच्या असतात. जेव्हा युद्ध असतं की जेव्हा शत्रू चुका करायला जातो तेव्हा त्याला चुका करू द्यायच्या असतात, त्याला अडवायचं नसतं. कारण शत्रू ह्या ज्या काही चुका करतो त्यातून शत्रू स्वतःची आत्महत्या करत असतो. या निवडणूक रूपी युद्धामध्ये देखील तेच झालं. विरोधक चुका करत होते आणि त्यांना हे उमजत नव्हतं की आपण चुका करतो. आणि ही रणनीती होती जी भाजपने अगदी निवडणुकीच्या अगोदर सहा सात महिने अगोदर तयार केली आणि ती प्रत्यक्षात राबवली. आता मग या विरोधकांचा सगळा डाव किंवा सगळा बेत हा नेमका कशावर होता, तर तो होता मीडियाने जो नरेटिव्ह सेट केला त्या सहानुभूतीच्या नरेटिव्ह. तर ही सहानुभूती मिळवण्यासाठी प्रत्यक्षात काहीतरी कर्तृत्व लागतं मित्रांनो, आणि हे कर्तृत्व नव्हतं. आणि नसलेल्या कर्तृत्वावर सहानुभूती निर्माण करायची हे विरोधकांना कळलंच नाही की अशी सहानुभूती निर्माण होऊ शकत नाही, हे विरोधकांना कळलं नाही. आणि विरोधक आपले आपल्याच मस्तीमध्ये मशगूल राहील. आता ही सगळी परिस्थिती असताना मग उबाठा किंवा sharadpawar किंवा काँग्रेस हे जे दावे करते हे दावे नेमके काय आहेत? तर ही हे दावे म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या समर्थकांची त्यांच्याकडून होणारी दिशाभूल आहे. आणि ही दिशाभूल मित्रांनो या सगळ्या राजकीय पक्षांना भविष्यात अतिशय मारक ठरणार आहे, अतिशय मारक ठरणार आहे. आज जे म्हटलं जातं की महाराष्ट्रात यावेळेस महायुती चांगली कामगिरी करेल, पण त्या चांगल्या कामगिरीला आधार काय हे मात्र कोणीही सांगत नाहीये. हे सांगत नाहीये ना रणनीती त्यांची स्पष्ट आहे, ना ते कुठल्या गोष्टी केल्यामुळे मतदार आपल्याकडे येईल हे त्यांना कळलेलं नाही. असो, आता जसजशी मतमोजणी नवीन जवळ येत चालली आहे तसतसे दावे वाढणार आहेत आणि चार जूनला मात्र हे दावे पुन्हा फोल ठरणार आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.